नमस्कार. अनुदान मिळूनही 48,000 हेक्टरवर बनावट पीक विमा उतरवलेला आहे. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. आणि अशाच लोकांमुळे जे चांगले लोक असतात त्यांना याचा नुकसान होत असतो. प्रधानमंत्री खरीप पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 1 रुपयात विमा उपलब्ध करून दिल्यानंतर अर्ज भरण्यासाठी राज्य सरकारतर्फे सामायिक सुविधा केंद्र चालकांना प्रत्येक अर्जामागे 40 रुपये एवढे अनुदान देण्यात आले. मात्र या केंद्र चालकांनी राज्य सरकारची फसवणूक करण्यात सुमारे 1000 बनावट अर्ज दाखल केल्याचे उघड झाले आहेत. या अर्जाद्वारे तब्बल 48 हेक्टरवरील पिकांना विमा संरक्षण देण्यात आल्याची गंभीर बाब उघड झाली. याच्यानंतर की कृषी विभागाने अशा 11 सामायिक, बघा, 11 सामायिक सुविधा केंद्रांना टाळे ठोकले आहे. तसेच बनावट अर्ज बाद केल्यानंतर राज्य सरकारतर्फे विमा कंपन्यांना द्यावा लागणारा 38 कोटींचा विमा हा वाचलेला आहे. अनुदानापोटी तसेच काही कंपन्यांच्या सांगण्यावरून बनावट अर्ज दाखल केल्याचे कृषी विभागाच्या लक्षात आले. म्हणजे ज्या कंपन्या कृषी विमा देत आहेत त्याच कंपन्यांनी लोकांना सांगितलं की तुम्ही बनावट पीक विमा हा उतरवा. जे असे लोक आहेत की जिथे माळरान आहे, जिथे मंदिर आहे, जिथे कृषी विभागाचे किंवा जलसंपदा विभागाचे पाटबंधाऱ्याचे खात्याच्या जमिनी आहेत त्याच्यावर सुद्धा या लोकांनी विमा उतरवलेला आहे. अशा लोकांमुळे ज्या लोकांना खरंच विम्याची गरज असते त्यांना विमा हा लेट पोहोचतो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवत जा मित्रांनो. जास्तीत जास्त लाईक करत जा, शेअर करत जा. धन्यवाद.